नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. 11 वाजलेले आहेत, 11 वाजलेले आहेत आत्ता. काल आलो आम्ही गावाकडून, रात्री उशीर झाला यायला. सकाळी काही व्हिडिओ काढायला जमला नाही. घरातले एक एक करता हा टाईम झाला. आत्यांनी देवपूजा करून घेतली. आता आम्हाला जेवायचे. आत्या <laughs> जेवायला बसल्या. काय काय केलं जेवायला आपल्याला?
भाजी केली, कांद्याची पात केली.
हा ना, बघा गावाकडचा रानमेवा ना.
रानाकडला, गावाकडला.
कांद्याची पात, तांदूळशाची भाजी केली, मस्त अशी कांद्याची पात केली छान छान अशी. आमच्या ताईंनी दिली ती गावाकडून, नंदुबाईंनी. ती कशाची भाजी आत्या? ती तांदूळशाची भाजी.
तांदूळशाची भाजी.
असं केलंय. कांदे, पपया, भोपळा, मिरच्या. ही कसली शेंग म्हणतात आत्या ह्याला?
त्याला आबेबाबाची बा पटाड्याची.
ह्याची भाजी छान लागते का नाही?
हा.
मटणाच्या भाजीवानी होती म्हणतात, केली वाटून घाटून की छान होती.
हा, चांगलं.
आणि हे माहितीये का, हे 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 लय आवडतं आम्ही. हा, ह्या तुरीच्या शेंगा, पेरू, पपया, कांदे दिले होते. कांदे अजून काढायच्यात. पात दिली होती आम्हाला, त्याचेच कांदे काढलेत. झाली जान्हवी आंघोळ? वा वा. चला जेवण करा. तर या सगळे जेवायला. मला अजून कपडे धुवायच्यात, पण म्हटलं आधी खाऊन घ्यावं. लय कपडे पडले, 2-3 दिवसाचे कपडे होते. म्हटलं कपडे धुवून घ्यावं आधी. कपडे पण लय आहेत, लय म्हणजे लय कपडे, 2 बॅगा कपडे आहेत. चालले पोरांचं. शंभू दादा कुठे गेला ग? जेवायचं नाहीये का त्याला? आज नाश्ता बिष्टा नाही, डायरेक्ट जेवण. स्वयंपाक केला. ते ज्वारीची भाकरी खाऊन खाऊन कंटाळा आला होता. म्हटलं आज बाजरीच्या भाकरी केल्या आणि बाजरीची भाकरी खाल्ली. आमच्या शेजारी लग्न आहे, तिथलीच गडबड आहे, पाहुणे रावळे. त्यांचा आज घाणा बांगड्याचा कार्यक्रम आहे. तुम्हाला येईल व्हिडिओ तिथला पण. तर छान छान असा कार्यक्रम आहे. 2-3 दिवस. आज आभाळाचं वातावरण आहे का ग? आभाळ आभाळ आले आज. छान. आता कपडे धुवायचेत अजून. कपडे वाळत घालू लागायचे मला काय? हा, समजलं का? हा, <laughs> मग काय, कपडे वाळत घालायला ते लई कंटाळा येतो. या जेवायला सगळेजण.
स्टार्ट.
हा, या जेवायला आता. आता मी पण जेवण करते. मिरची
तांदूळशाची भाजी, कांद्याची पात, बाजरीची भाकर.
हा, आम्हाला ज्वारीची भाकरी खाऊ वाटली नाही तिकडे गेलो का नाही वाटत?
मग काय.
<laughs> मग सकाळ सकाळ काय बाजरीची भाकरी केली छान छान अशी, तांदूळशाची भाजी, मिरचीचा ठेसा. या जेवायला सगळे. दादा म्हणलं होतं जेवायचं, तिकडेच जाऊन बसला.
खाल्ला असेल तर खाल्लं.
छान छान.